नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी साईट नंबर एकशे दोनमध्ये संविधान सुभाष कसबे या बाळाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने व नवीन वर्षाचे औचित्य साधून तुळजाभवानी मंदिराची पायाभरणी करण्यात आली. सदरची ही पायाभरणी राष्ट्रवादीचे नेते मदनरावजी कारंडे, राहुल आवळे यांच्या शुभहस्ते करण्यात आली. यावेळी योगेश चौगले, सामाजिक कार्यकर्ते, मंदिराचे संस्थापक अध्यक्ष बाळू लोखंडे, संतोष शेळके, मारुती पाथरवट, पिंटू चव्हाण, विष्णू देडे, युवा नेते सुनील भोगटे, पोपट देडे, सामाजिक कार्यकर्ते शंकर कांबळे, अध्यक्ष अजित शेंडगे, सामाजिक कार्यकर्ते नितीन माळी, मारुती चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते कल्याण सूर्यवंशी, बप्पा देडे, आकाश कसबे, सतीश जाधव, आबा देडे, लखन बर्गे, गोरख तोरडमल, युवा नेते बच्चन कांबळे, त्याचबरोबर मंदिराचे सर्व आराधी मंडळ, समस्त मातंग समाज, बहुजन समाज, तुळजाभवानी नवरात्र उत्सव मंडळ, विद्रोही सुभाष कसबे युवा मंच, सर्व मित्र परिवार व माता भगिनी नागरिक उपस्थित होते.
तुळजाभवानी मातेचं मंदिरचा पायाभरणी या ठिकाणी केले. सुभाषने आपल्या मुलाच्या जन्मानंतर एक संकल्पना या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि राहुलदा, तुम्ही सगळेजण, मारुतीराव असतील, सर्वांचीच नावं घेतली पाहिजे, सगळ्यांनी समजावून घ्यावं. खरं वास्तविक एखादी भावना किती प्रेमापोटी असते. अनेक वर्षापासून या परिसरात धार्मिकता वाढावी म्हणून ज्या पद्धतीनं प्रयत्न या ठिकाणी केले पाहिजे तेवढे न करता आपल्या मनातील भावना मुलाच्या वाढदिवसा जन्माच्या निमित्ताने या ठिकाणी केले. मी सा परिसरातील सर्व सांगू इच्छितो सर्वांना, हे मंदिर थांबू देणार नाही आणि आपण सगळेजण त्या ठिकाणी पूर्ण करूया. जिथं थांबल तिथं परमेश्वर असं कुठली भावना एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या भक्ताची कधीही त्या ठिकाणी थांबवत नाही. आणि मला खात खात्री आहे संतोषराव, पोपट, सुनील असतील, विष्णू असेल, योगेशराव, तुम्ही सगळेजण मिळून आपण सगळेजण मिळून म्हणजे परमेश्वरासाठी इथं कुठं बाकीची गोष्ट न विचार करता आपण सगळे मिळून या ठिकाणी पूर्ण करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. किंवा जे घेतलेलं व्रत आहे तर हे सगळं नवीन वर्षाच्या निमित्तानं आपण सगळेजण पूर्ण करूया अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो.